खुश खबर, खुश खबर! आमच्या असंख्य ग्राहकांना विजयादशमी आणि दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. अहो, श्री इराणना निडोणी यांनी बसवश्री मोटर्स चार्जिंगवरील गाड्यांची अधिकृत डीलर घेऊन आता येत आहेत खास आपल्यासाठी दसरा आणि दिवाळीनिमित्त वाहन खरेदीवर भव्य लकी ड्रॉ. या लकी ड्रॉचा धमाका, कोणत्याही वाहन खरेदीवर रुपये 2000 ते 5000 पर्यंतचे बोनस कुपन फ्री. 2000 ते 5000 पर्यंतचे बोनस कुपन फ्री, फ्री म्हणजे फ्री. तसेच भगीधरास थंड पाण्याचा जार किंवा गाडी कव्हर अगदी फ्री. आणि फ्री ऑफरमध्ये बरंच काही मर्यादित कालावधीकरिता. त्वरा करा, आजच आपली गाडी बुक करा आणि प्रदूषणमुक्त दसरा दिवाळी साजरी करा. आमचा पत्ता: माळी पार्क, विजापूर रोड, जत. Mobile number 8180916868, 8180916868. खुशखबर, खुशखबर, खुशखबर!
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
मिरज तहसीलदार कार्यालयात पुनर्वसनाच्या मागणीसाठी पारधी महिला कुटुंबांचं बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू. पारधी समाजाचे संपूर्ण पुनर्वसन करण्यात जिल्हा व तालुका महसूल प्रशासनाला अपयश आल्या असल्यानं त्या निषेधार्थ मिरज तालुक्यातील पारधी समाजातील बार्शी नागेश पवार ही पारधी महिला आपल्या संपूर्ण कुटुंबासमवेत मिरज येथील तहसीलदार कार्यालयात ठिय्या आंदोलनास बसली आहे. बाशी नागेश पवार या पारधी महिलेच्या कुटुंबाच्या संपूर्ण पुनर्वसनाचा आदेश तत्कालीन मिरजेचे तहसीलदार शरद पाटील यांनी सन 2017मध्ये दिला होता. या कुटुंबासाठी तहसीलदारांनी तालुक्यातील बुधगाव हे गाव निश्चित करून दिलं होतं. तथापि गेली 8 वर्ष या गावात बाशी नागेश पवार या पारधी महिला कुटुंबाचं पुनर्वसन करण्यात आलेलं नाही. बुधगाव ग्रामपंचायतनं बाशी नागेश पवार या पारधी कुटुंबाचं पुनर्वसन करण्यास नकार दिल्यानं हे कुटुंब दारोदार भटकंती करत असून मिरजेच्या तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांनी मिरज तालुक्यातील महाराष्ट्र शासनाच्या मालकीची गावठाणामधील अथवा मुलकी पडमधील 2 गुंठे जमीन घरकुलासाठी द्यावी अशी मागणी करत सदर पारधी महिला ही आपल्या कुटुंबासमवेत तहसीलदार कार्यालयामध्ये बेमुदत ठिय्या आंदोलनाला बसली आहे.
नागेश पवार, मी इयत्ता 12वीला आहे. माझ्या गावाचं नाव लक्ष्मीनगर नरवाड. आम्ही जमीन मुदत आंदोलनसाठी मागणी करत आहोत. जोपर्यंत आम्हाला जमीन भेटत नाही, आम्ही तहसीलदारमधूनच कॉलेजमध्ये जाणार.
आणि कॉलेज सुटल्यावर तहसीलदारमध्येच आम्ही राहणार आहोत. आम्हाला लवकरच लवकर न्याय मिळून आमची दखल घ्यावी, हीच आमची.
शरद पवार यांना जागा दिलेली नाहीत, पण ती तहसीलदार इथे आम्ही आंदोलन करत आहोत. 2 गुंठ मिळावे, 2 गुंठ मिळावे याची आम्ही अपेक्षा करतो. मी नरवाड लक्ष्मीनगर इथून कॉलेजमध्ये येऊन जाऊन करते. मलाही 2-3 तास माझे फक्त प्रवासमध्ये जातात. माझी अशी माझी विनंती आहे की आम्हाला जागा द्यावी व आमचे काम पूर्ण करावे. इथून तहसीलदार इथून आम्ही इथून कॉलेजला येऊन जाऊन करणार आहोत.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.